प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 28 ऑगस्टच्या भागामध्ये सगळेजण कोळी कुटुंब पार्टी खूप एन्जॉय करत असतात. सावनीला मात्र त्यांनी वाळीतच टाकलेलं असतं. केक कापण्यासाठी सावनीला कोणी आजूबाजूला फिरकू देत नसतं. तिकडून स्वाती, इकडून इंद्रा आणि फॅमिली फोटोमधून तर कोमलने तिला पूर्ण कटच करून टाकलेलं असतं. मग सावनी तिकडून बाजूला होते, आपल्या मैत्रिणींच्या जवळ येते आणि एन्जॉय करा हा, ही पार्टी मस्तपैकी एन्जॉय करा असं त्यांना बोलायला लागते. त्याच वेळेला मैत्रिणी म्हणतात, खरंच तुझी खूपच मजा आहे बरं का. यावरती सावनी सांगते, खरी मजा तर आत्ता येणार आहे, मी तुम्हाला जे सांगते ते केलं ना तर खऱ्या पद्धतीचा ड्रामा तुम्हाला पाहायला मिळेल. यावरती मैत्रिणी म्हणतात, बोल बोल काय करायचं आहे. मग मात्र सावनी त्यांना आपला प्लॅन समजावून सांगते आणि कशा पद्धतीने आदित्यला मॅन्युपुलेट करायचं हे समजवल्यावरती आता मात्र इकडे सावनी आदित्यला आवाज देते, आदी आदी बाळा इकडे ये, माझ्या मैत्रिणींना तुझ्याशी बोलायचं आहे, तुला भेटायचं आहे असं म्हणत सावनी आता आदित्यला आपल्या जवळ बोलवते. त्यानंतर मग आता आदी आणि सई दोघंजण सावनीच्या जवळ येतात. त्यावेळेला सावनीच्या मैत्रिणी आणि आदित्य या दोघांची ओळख करून सावनी देते आणि म्हणते, या माझ्या मैत्रिणी. यावरती मैत्रिणी म्हणतात, खरंच सावनी म्हणजे खूपच छान हा प्रोग्राम झालेला आहे आणि खरं सांगू का आदी बाळा, तुमचं हे सरप्राईज खूपच छान होतं, पण मला असं वाटतंय तू तुझ्या मम्माला केक नाही का भरवलास? यावरती आदी म्हणतो, मी आत्ता माझ्या मम्माला केक भरवतो असं म्हणत तो आता केक घेतो एका प्लेटमध्ये आणि सावनीला केक भरवतो. त्यावरती मैत्रिणी फोटो काढतात आणि मैत्रिणी म्हणतात, अगं पण खरं सांगायचं तर तुझ्या फॅमिलीचा एक फोटो काढायला हवा होता ग, म्हणजे सागर, तू, सई आणि आदी या चौघांचा एखादा तरी फोटो नको का, म्हणजे तुम्ही फॅमिली फोटो काढलाच नाही. यावरती सावनी म्हणते, अगं राहू दे ना, फॅमिली फोटोचं काय आहे इतकं. यावरती आदी म्हणतो, नाही कसं मम्मा. त्यावरती सावनी म्हणते, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये सागर त्याच्या बायकोसोबत बिझी आहे, त्यामुळे माझ्यासोबत फोटो काढण्यासाठी त्याला बिलकुलच वेळ नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आधी म्हणतो, असं कसं, त्यांची प्रायोरिटी मी आहे ना, मी त्यांची प्रायोरिटी असताना त्यांनी तुझ्यासोबत फोटो काढलाच पाहिजे, चल मम्मा मी तुला फोटो काढून देणार असं म्हणत आता इकडे सावनीला घेऊन आता आधी फोटो काढण्यासाठी तिकडून जातो. इकडे तोपर्यंत सावनी नाटक करत असते, कशाला कशाला, अरे नको आधी बाळा. यावरती आधी म्हणतो, असं कसं मम्मा, फोटो तर झालाच पाहिजे असं म्हणत आता मात्र आधी तिला खेचून नेतो. इकडे सावनी आता येते, तोपर्यंत मुक्ता, सागर आणि सई तिकडे असतात. यावरती आदित्य म्हणतो, पप्पा मला एक फॅमिली फोटो पाहिजे आहे, आपण फॅमिली फोटो काढूया का असं म्हटल्यावरती आता सागरला थोडंसं ऑकवर्ड वाटतं, कारण सावनीसोबत त्याला काही फोटो काढायचा नसतोच. त्याच वेळेला सागर म्हणतो, हो काढूया की, बोलव ना सगळ्यांना, स्वाती, मम्मी अगं ये आपण फोटो काढूया. यावरती आधी म्हणतो, नाही, फक्त आपल्या चौघांचा मला फॅमिली फोटो पाहिजे आहे. म्हणजे काहीही झालं ना तरीसुद्धा आपल्या फॅमिलीमध्ये दुसरं कुणीही मेंबर मला नको आहे, आपण चौघांचाच फोटो. यावरती सागर म्हणतो, अरे फॅमिली तर सगळ्या माणसांनी पूर्ण होते ना, त्यामुळे आपण छानपैकी फॅमिली फोटो काढूया का? यावरती चिडलेला आधी म्हणतो, मी तुम्हाला सांगितलं ना तो फोटो आपण नंतर काढू, तो फोटो नंतर काढू, पण त्याआधी मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण आपल्या चौघांचा फोटो पहिला काढू. पप्पा तुम्ही काढणार आहात ना माझ्यासोबत फोटो? असं म्हणत डायरेक्ट आदित्य सागरला ब्लेम करायला लागतो. यावरती सागर आता ठीक आहे काढूया असं म्हणतो, पण तो मुक्ताचा हात सोडायला तयार नसतो. त्यावरती आधी पुन्हा एकदा बोलतो, आपल्या चौघांचा, फक्त आपल्या चौघांचाच फोटो काढायचा आहे. त्यावरती आता मात्र मुक्ता तिकडून जायला निघते तर तिचा हात धरत सागर तिला थांबवतो. सागर थांबवतो आणि तो म्हणतो, थांबा मुक्ता. पण मुक्ता काही थांबायला तयार नसते, ती तिकडून जायला निघते. तोपर्यंत मुद्दाम आता इकडे सागर तिला हात धरून ठेवतो आणि मुक्ता थांबा. त्यावरती मुक्ता आदित्यकडे बोट दाखवत म्हणते, असं वेडेपणा करू नका, आदिला जर का त्याच्या फॅमिलीचा हक्काचा फोटो हवा आहे तर या सगळ्यामध्ये आपण तो फोटो त्याला द्यायलाच पाहिजे. असं म्हणत मग मात्र मुक्ता तिकडून निघून जाते. सागरचा हात मात्र तिला सोडण्यासाठी बिलकुल तयार नसतो, पण फायनली मुक्ता आपला हात बाजूला काढून घेते आणि आता इकडे सागर तिच्याकडेच पाहत असतो. फॅमिली फोटो तिच्या मैत्रिणी काढत असतात ही गोष्ट जरी खरी असली तरी सागरचं सगळं लक्ष मुक्ताकडे असतो. तो मुक्ताकडेच पाहत असतो आणि आता फोटोमध्ये सुद्धा तो मुक्ताकडे एकटक पाहतानाचेच फोटो येत असतात आणि सावनीला जो फोटो कॅप्चर करायचा असतो तो काही तिला नीटसा मिळत नाही. तरी सुद्धा मुक्ता आता बाजूला जाते आणि मुक्ता सुद्धा त्या चौघांचे फोटो काढायला लागते. हा सगळा प्रकार आता इकडे मिहीर पाहत असतो आणि मिहीरला त्या सावनीचा खूप खूप राग येत असतो आणि निर्लज्ज सावनी इतकं सगळं करून सुद्धा मुक्तावहिनीच्या आयुष्यामध्ये इकडे काही लुडबुड करायचं थांबवत नाही याचा त्याला प्रचंड राग आलेला असतो. आणि मग रागाच्या भरात तो आता सागर आणि मुक्ता या दोघांना आतमधल्या खोलीमध्ये बोलवतो. इकडे मैत्रिणी छानपैकी गप्पा टप्पा मारत असतात आणि कशा पद्धतीने सावनी तुला फॅमिली फोटो मिळवून दिला अशी त्यांची चर्चा चालू असते. तोपर्यंत इकडे आता एका मैत्रिणीने डायमंड सेट घातलेला असतो आणि त्यावरती सावनी म्हणते, खरंच तुझा डायमंड सेट किती किती छान आहे म्हणजे. यावरती आता इकडे मैत्रीण म्हणते, हो तर माझ्या नवऱ्याने ॲनिव्हर्सरीसाठी हा डायमंड सेट मला दिलेला आहे. यावरती दुसरी मैत्रीण म्हणते, पण सावनी यापेक्षा भारी भारी डायमंड सेट इयरिंग वगैरे हे सगळं डायमंडचं तुझ्याकडे असायचे नाही का? म्हणजे दुसरी मैत्रीण म्हणते हा, म्हणजे तू कधीच बोलतेस, ज्या वेळेला ती हर्षसोबत होती तेव्हाच बोलतेस का तू? यावरती मैत्रीण म्हणते हो हो त्याच वेळेला, पण आत्ता सुद्धा सागर तुला काहीतरी गिफ्ट देत असेलच की. सागरने अॅनिव्हर्सरीला काय गिफ्ट दिलं? म्हणजे तुझी सगळीकडून मजा आहे बरं का. ज्या वेळेला तू हर्षसोबत होतीस त्यावेळेला सुद्धा हर्ष तुला छान छान गिफ्ट द्यायचा आणि आता तू हर्षकडे नाहीयेस तर सागर तुला छान छान गिफ्ट देतोय. खरंच मात्र मला तुझी कमालच वाटते, तुझं नशीब म्हणजे अगदी जोरदार आहे सावनी, असं म्हणत सगळ्या मैत्रिणी सावनीची थट्टा मस्करी करत असतात. सावनीला मात्र या अॅनिव्हर्सरीला आपल्याला काही गिफ्टच नाही मिळालं हे विचार येतो. तोपर्यंत हे सगळं स्वाती आणि कोमल या दोघी जणी ऐकत असतात. स्वाती कोमल हे ऐकतात आणि त्यावेळेला स्वाती म्हणते काय ग कोमल, तुला माहिती आहे का दादूसने मुक्ताला काय गिफ्ट दिलं यावर्षी? यावेळेला दादूसने मुक्ताला डायमंड इयरिंग दिले, डायमंड इयरिंग, आणि ते सुद्धा तुला माहिती आहे का खूप रेअर आहेत, म्हणजे इतके महागडे आहेत ना की काय सांगू, अशी डिझाईन कुठेच दुसरी मिळत नाही, असं म्हणत मुद्दाम आता स्वाती आणि कोमल ह्या दोघी जणी त्या डायमंड इयरिंगच्या गोष्टी करतात, जेणेकरून इकडे आता मैत्रिणींच्या समोर सावनीला चांगलाच कमीपणा यावा. सावनी हे सगळं ऐकते आणि या सुद्धा सगळ्याचा वापर करण्याचं ठरवते, पण सावनी आपोआप तोंडावरतीच पडणार असते आणि कशी ते तिला सुद्धा माहीतच नसतं. इकडे दोघींची चर्चा ऐकल्यावरती सावनी मात्र नुसती चिडचिड करायला लागते. तोपर्यंत मिहिरने सागर आणि मुक्ता या दोघांनाही एका खोलीत बोलवल्यावरती दोघांनाही जरा टेन्शन येतं की अचानकपणे मिहिरला झालं तरी काय, अचानकपणे मिहिरने आपल्याला इकडे का बोलवले? म्हणून आता या सगळ्यामध्ये दोघीजणी तिकडे मिहिरकडे पाहतात आणि काय झालं मिहिर? मिहिर रूमचं दार लॉक करतो आणि तुम्ही दोघांनी सुद्धा मला माफ करा असं म्हणतो. यावरती मुक्ता म्हणते मिहिर अरे काय झालंय, तू इतकी माफी मागण्यासारखं खरंच काही झालंय का? यावरती मिहिर म्हणतो म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये सावनी नावाचं ग्रहण लागले ना, त्याची मला इतकी हे वाटते ना, मला सावनीचा खूप राग येतोय, तुमच्या दोघांचा संसार सुरळीत चालावा या तोडावा यासाठी ती इतके प्रयत्न करते ना, खरंच मला माफ करा. आणि तुम्ही दोघंजण इतका चांगुलपणा दाखवताय, काय गरज आहे मुक्ताबाईंनी तुला तिची अॅनिव्हर्सरी साजरी करायची, तिची इतकी नाटकं साजरी करायची? मला तर असं वाटते तिला न या घरातून बाहेरच काढलं पाहिजे. मला खूप राग आलाय आणि तुमच्या दोघांचा पण खूप राग आलाय की इतकं सगळं होऊन सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये का बरं तिची साथ देताय, असं म्हणत चिडलेला मिहीर आपला राग व्यक्त करतो आणि खरं तर या सावनीला हकलून लावा. यावरती मुक्ता म्हणते कसं आहे ना, ती सावनी तुझी बहीण असली ना तरी सुद्धा ती ना गोड बाळाची आई आहे ना, आदित्यची आई आहे की नाही? आपण जर का तिच्या बाबतीत असं काही करण्याचा प्रयत्न केला तर किती त्या आदित्यला त्रास होईल. त्यामुळे बाकी कोणासाठी नाही तरी आधीसाठी सावनीला आपल्याला झेलायलाच पाहिजे. आणि हे सत्य तू सुद्धा मिहीर हे करून घे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, सावनीने किती काही केलं तरी सुद्धा आमच्यामध्ये सावनीमुळे कोणताही दुरावा येणार नाही याची मला खात्री आहे आणि त्याची खात्री तू सुद्धा ठेव. पण मिहीर बिचारा खूपच उदास असतो आणि तो रडत असतो आणि सॉरी सॉरी, सावनीमुळे, माझ्या बहिणीमुळे हे सगळं घडतंय असं त्याला खूपच गिल्ट वाटत असतं. जे गिल्ट सावनीला वाटायला पाहिजे ते निर्लज्ज सावनीला काही वाटत नसतं. त्यानंतर आता मिहीरला चिअरअप करण्यासाठी तिकडे सागर येतो आणि हे काय, तू सागर कोळीचा भाऊ आहेस ना, मग सागर कोळीचा भाऊ असं रडतो का? वेड्यासारखं काहीतरी करू नको मिहीर, तू माझा भाऊ आहेस, तुला रडण्याचं काय हे नाहीये बरं का. यावरती मुक्ता तिकडे येते आणि म्हणते तू सागर कोळीपेक्षा मुक्ता सागर कोळी हिचा भाऊ आहेस बरोबर ना, मग आपण आहोत भावनाशील, आपण भावनांना देतो हे आहोत थोडेसे संवेदनशील, आपल्याला लगेच इमोशनल होतो, थोडंसं रडलं तरी सुद्धा काही फरक पडत नाही, इतकं रडू कंट्रोल करायची काही गरज नाहीये असं म्हणत मुक्ता आता मिहीरला रड थोडंसं तुला बरं वाटेल असं सांगते आणि मिहीर त्या दोघांचंही ऐकतो आणि दोघांचं प्रेम पाहून मिहीरला पुन्हा एकदा भरून येतं. आणि तोपर्यंत इकडे आता पार्टी चालू असते आणि या पार्टीमध्ये इकडे काहीतरी कामानिमित्त आरतीला मुक्ताने बोलवलेलं असतं. म्हणजे आरतीला मुक्ताने बोलवून क्लिनिकमध्ये तिचं काहीतरी काम पेंडिंग असतं, ते करायला तिला न जमल्यामुळे तिने आरतीला बोलवलेलं असतं. आरती फोनवरती सांगते, हा मॅडम मी तुमच्या घराच्या खाली चाललेली आहे, 2च मिनिटामध्ये वरती पोहोचते. यावरती मुक्ता म्हणते ये लवकर, मी तुझी वाट पाहते आहे. त्याच वेळेला जेव्हा ती घराकडे जात असते तिची ओढणी मागून खेचली जाते आणि आता ती मागे वळून पाहते की कोण आपली ओढणी खेचतंय, तर तिला मागे दिसतो तो म्हणजे लकी. लकी त्या काट्यामधून एका काट्यामध्ये अडकलेली ओढणी तिची काढून देत असतो आणि त्यावेळेला ती म्हणते तुम्ही. मग लकी आपल्या डोक्याचं हेल्मेट काढतो, त्यावरती आता मात्र आरती म्हणते अच्छा म्हणजे तुम्ही मुक्ता मॅडमचे दीर ना. लकी म्हणतो thank God तुम्ही ओळखलत मला. यावरती आता इकडे आरती म्हणते नाही म्हणजे मी ज्या ज्या वेळेला घरी आले त्यावेळेला मी तुम्हाला पाहिलंय ना घरी. यावरती लकी म्हणतो तुम्ही घरी पाहिलंय, पण कसं आहे ना आपण कुठेतरी मैत्री करण्यासाठी कॉफी घेऊया का, म्हणजे मुक्ता वहिनीच्या क्लिनिकच्या बाजूला कॅफे आहे तिकडे भेटायचं का, असं म्हणत लकी आता आरतीला आपल्यासोबत कॅफेमध्ये येण्यासाठी इन्व्हाइट करतो. आता मात्र इकडे थोडंसं आरतीला ऑकवर्ड वाटतं, पण मुक्ता मॅडमचा धीर असल्यामुळे ती सांगते ठीक आहे भेटूया आपण. यावरती लकी म्हणतो मग उद्या. त्यावरती आरती या सगळ्यासाठी होकार देते आणि उद्या भेटूया असं म्हणत ती आता मुक्ताला भेटायला वरती जाते. आरती निघून गेल्यावर ती लकी विचार करतो आत्तापर्यंत मी इतके वेळा हिला पाहिलं पण ही इतकी सुंदर आहे हे मात्र माझ्या आत्ताच लक्षात आलंय. खरंच माझ्या डोळ्यांचं काहीतरी करायला पाहिजे आणि इतकी सुंदर मुलगी इतक्या दिवसांनी मला दिसली म्हणजे खरंच कमाल झाली असं म्हणत लकी आता आरतीकडे एकटक पाहत असतो. तोपर्यंत इकडे आता छानपैकी तिच्या मैत्रिणी आणि आता इकडे सावनी या बसलेली असते. मैत्रिणी सावनीला सल्ला देत असतात आणि त्या म्हणतात, हे बघ म्हणजे कसं आहे ना, हर्षने तुझ्यासोबत लग्नासाठी सध्या तरी नकार दिलाय आणि इकडे सागरने तुला डिवोर्स दिलाय, तुझ्याकडे सिक्युरिटी अशी काहीच नाहीये, तर तू एक काम करायला पाहिजेस, तुझी सिक्युरिटी तुलाच आता हे करायला पाहिजे. म्हणजे या सगळ्यामध्ये तू काय कर माहिती आहे का, सागरकडून आदित्यच्या नावाखाली खूप सारे पैसे उकळ आणि तुझं भविष्य सिक्युअर करून ठेव, असं म्हणत मैत्रिणी सावनीला सल्ला देत असतात आणि त्या सांगतात, कारण जर का इथून तुला बाहेर काढलं तर तुझ्याकडे काय सिक्युरिटी आहे ना, हर्षने दिलेली काही सिक्युरिटी पैशाची किंवा काही दागिने नाही आहेत आणि इकडे सागरकडून पण मिळालेलं काही नसेल, या सगळ्यामध्ये तू अशीच रस्त्यावरती येशील. त्यामुळे एक काम कर, या सगळ्यामध्ये तू लवकरात लवकर आदित्यच्या नावाने सागरकडून काहीतरी तुझी सिक्युरिटी राहील असं काहीतरी उकळ करते का? यावरती मग मात्र सावनी म्हणते, जाऊ दे ना, तो विषय नको काढूया आपण. आणि हे मैत्रिणी जे शिकवत असतात ते इंद्रा आणि स्वाती ऐकत असतात. इंद्राच्या रागाचा पारा तर असा डोक्यात चढतो की या मैत्रिणी तिला असं काहीतरी भरवतायत का. इकडे विचार करायला लागते सावनी, म्हणजे ह्या म्हणतायत त्यात काही चूक नाहीये, जर मला माझं भवितव्य सिक्युअर करायचं असेल तर काहीतरी आदित्यच्या नावाने मला सागरकडून उकळायलाच पाहिजे. पण इंद्रा आणि स्वाती यांचा राग आलेला असतो यांना आणि त्या दोघी जणी रागारागात पाहत असतात, नक्की यांचा काय प्लॅन चाललाय हे ऐकत असतात. आणि मैत्रिणी सांगत असतात, पैसे दागिने हे सगळं तुझ्या नावावरती ठेवलंस तरच तुला या सगळ्यामध्ये सिक्युरिटी मिळेल, असं म्हणत मैत्रिणी तिला आता मुद्दाम हे सगळं भरवत असतात. सावनीला सुद्धा हे सगळं पटतं. तोपर्यंत आरती येते आणि आता ती मुक्ताला भेटते. मुक्ताला जे काम करायचं होतं किंवा मुक्ताकडून जे काम तिला काढून घ्यायचं होतं ते काम सांगून मुक्ताला ती तिकडून निघून जात असते. तोपर्यंत मुक्ता म्हणते, असं काय करतेस, अगं आत ये. यावरती आरती म्हणते, नको मॅडम, मी खाली जाते, तुमच्याकडे पार्टी चालू आहे ना. यावरती आरतीला आता मुक्ता म्हणते, अगं ये ना, पार्टी चालू आहे, थोडंसं खाऊन जा ना. पण आरती काही येत नाही. ती म्हणते मला थोडीशी गडबड आहे आणि आरती तशीच तिकडून मागे फिरते आणि आता ती क्लिनिकला जाते. तोपर्यंत इकडे सावनी रूममध्ये आलेली असते आणि काहीतरी बोलत असताना तिकडे मागून आदित्य येतो आणि आदित्य तिला सांगत असतो, मम्मा बघ ना, म्हणजे माझं फॅमिलीचं ड्रीम पूर्ण झालंय, बघ आपला फॅमिली फोटो किती छान फॅमिली फोटो आहे ना आपला. माझं इतक्या दिवसाचं स्वप्नच आहे हे की आपली ड्रीम फॅमिली असावी, आपली एक हॅप्पी फॅमिली असावी आणि बघ तरी हा फोटो किती सुंदर आहे. यावरती सावनी म्हणते, हो बाळा, हा फोटो तर खूप सुंदर आहे, पण असं म्हणत सावनी रडण्याचं नाटक करते. यावरती आदित्य म्हणतो, मम्मा काय झालं, तू का रडतेस, तुला कुणी काही बोललं का? यावरती सावनी म्हणते, मला कुणी कशाला काही बोलायला पाहिजे, पण तुला एक गोष्ट सांगू का आधी बाळा, म्हणजे याआधी जेव्हा कधी माझी ॲनिव्हर्सरी असायची ना त्यावेळेला तुझे पप्पा दरवेळेला मला काही ना काहीतरी गिफ्ट द्यायचे, खूप छान गिफ्ट असायचं. दर ॲनिव्हर्सरीला त्यांच्याकडून गिफ्ट घ्यायला मी खूप एक्सायटेड असायचे. मला सरप्राईज द्यायचे आणि मी इतकी खुश व्हायचे ना. पण आज बघ ना, आज आमची ॲनिव्हर्सरी आहे पण सागरने माझ्यासाठी काहीच गिफ्ट आणलेलं नाही आहे. या उलट सागरने गिफ्ट आणले ते मुक्तासाठी. मुक्तासाठी त्याने डायमंडचे इयरिंग आणलेत, पण त्याला माझी आठवणच झाली नाही. बरोबरच आहे म्हणा. आता तो माझ्यासाठी का बरं गिफ्ट आणेल? कारण त्याची बायको त्याच्या आयुष्यात आहे ना, त्यामुळे आता तो गिफ्ट कोणासाठी आणेल तर ती त्याची बायकोच आहे. तू नको या गोष्टीचं वाईट वाटून घेऊस आणि मी सुद्धा माझ्या मनाला समजवलंय. आता ह्या घरामध्ये या माणसांवरती आपला काही हक्क नाहीये. यावरती आधी चिडतो आणि आता चल मम्मा मी तुला सांगतो काय करायचं ते, असं म्हणत तो आता सावनीला घेऊन हॉलमध्ये येतो. इकडे सागर काहीतरी फोनवरती बोलत असतो. इंद्रा किचनमध्ये काम करत असताना रागारागात आधी येतो आणि मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय असं म्हणतो. यावरती सागर त्याचा उद्धटपणा पाहतो आणि काय आधी काय झालं असं थोडंसं रागात विचारलं असता आधी पण तेवढाच चिडतो आणि का तुम्ही असं वागताय माझ्या मम्मासोबत? म्हणजे याच्या आधी ॲनिव्हर्सरीला, प्रत्येक ॲनिव्हर्सरीला तुम्ही माझ्या मम्माला गिफ्ट द्यायचात ना, मग आत्ता काय झालं? तुम्ही माझ्या मम्माला का गिफ्ट देत नाहीयेत? आज ॲनिव्हर्सरी तुमची आणि माझ्या मम्माची होती, मग तुम्ही तिला गिफ्ट न देता या मुक्ताला डायमंड इयरिंग का गिफ्ट दिल्यात? पप्पा तुम्ही असं का वागलात याचं मला उत्तर पाहिजे, असं म्हणत आदित्य आता मात्र इकडे सागरला जाब विचारायला लागतो. सागर त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो पण आधी मात्र काही ऐकायला तयार नसतो. सावनी म्हणते, आधी बाळा अरे जाऊ दे ना, असं काय करतोयस वेड्यासारखं, काहीतरी वागू नको, असं म्हणत सावनी आता आदित्यला शांत राहा शांत राहा असं नाटकीपणाने बोलत असते. पण हे सगळं तिनेच भरवलेलं असतं, हे मात्र मुक्ताला माहिती असतं. मुक्ता रागारागात सावनीकडे पाहायला लागते. सावनी म्हणते, आधी बाळा काय बोलतोयस तू? म्हणजे या सगळ्यामध्ये तू असं सागर पप्पांसोबत बोलू शकत नाहीस हा? त्यांना हा असा दोष तू देऊ शकत नाहीस. आणि मुक्ताविषयी तर तुला असं बोलण्याचा काही अधिकार नाहीये. अरे मुक्ताने आपल्याला या घरात आणलंय, या घरात आसरा दिलाय. सागर पप्पा जर का चिडले तर आपल्याला या घरातून बाहेर काढून टाकतील. हे मात्र आता मुक्ताला बोलणं आवडत नाही. रागारागात मुक्ता सावनीकडे पाहायला लागते. सावनी काय बोलताय तुम्ही? यावरती सावनी म्हणते, अगं त्याला योग्य तेच सांगते, तुला अशा पद्धतीने बोलणं हे सागरला आवडेल का? तू मला सांग बरं. आणि जर का सागरला आवडलं नाही तर सागर आम्हाला या घरातून बाहेर काढेल. पहिले सॉरी बोल मुक्ताला, पहिले सॉरी बोल, असं म्हणत सावनी आता इकडे आदित्यला सॉरी बोलण्यासाठी सांगत असते. त्यावरती आदित्य सॉरी म्हणतो. मुक्ता म्हणते, या सॉरीची काही गरज नाहीये, इतकं काही मोठं झालेलं नाहीये. यावरती सावनी म्हणते, असं कसं नाही मोठं झालं?
आदित्यने सॉरी म्हटलंच पाहिजे. मग मात्र आता मुक्ता म्हणते की आधी बाळा, तुझ्या मम्माला गिफ्ट नाही दिलं म्हणून तुला वाईट वाटतंय ना, असं म्हणत आता मात्र त्यागमूर्ती असलेली मुक्ता आपले कानातले काढते आणि आता सागरच्या रागाचा पारा चढतो. तो म्हणतो, काय करताय तुम्ही? यावरती मुक्ता म्हणते, सागर थांबा, सावनी हे कानातले तुम्ही घ्या बरं. सागर म्हणतो, वेड्यासारखं करू नका, हे मी तुमच्यासाठी आणले होते. यावरती मुक्ता म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना तसंही मला या गोष्टींचा फार काही शौक नाहीये म्हणून मला फार नाही आवडत हे. इकडे आता सावनीला ती कानातले द्यायला निघते. स्वाती आणि इंद्राला पण हे आवडत नाही. मुक्ता म्हणते, या सगळ्यामध्ये आधीचं मन जपणं महत्वाचं आहे. आता इंद्राला खूपच राग येतो मुक्ताच्या चांगुलपणाचा, पण त्यातच युक्ती करत सागर म्हणतो, पण सावनी हे कानातले घेऊच शकत नाही. मुक्ता म्हणते, का, काय झालं? यावरती सागर म्हणतो, कोणीही वापरलेली गोष्ट सावनी कशी घेईल? अहो तुम्ही घातलेले कानातले आहेत ना, ती कसे वापरणार? म्हणजे हे बाबा चुकीचं आहे तुमचं, तुम्ही घातलेले कानातले तुम्ही सावनीला देताय, हे एकदम चुकीचं आहे. काय सावनी, वापरलेले कानातले तू वापरतेस का? मी एक काम करतो ना, मी सावनीसाठी नवीन इयरिंग ऑर्डर करतो. सावनी मनातनं खुश होते, पण वरतून म्हणते, नाही नाही कशाला सागर, मला काही इयरिंगची गरज नाहीये. सागर म्हणतो, असं कसं, तू आदित्यची आई आहेस ना, मी तुला आत्ता डायमंड इयरिंग ऑर्डर करतो. यावरती इंद्रा म्हणते, डायमंड इयरिंग? आता सागरने मुक्ताला तर एक्सपेन्सिव्ह मागवलेले असतात, पण इकडे सावनीला खातूर मातूर कसले तरी डायमंड इयरिंग मागवून तिथल्या तिथे सागरने वेळ मारून नेलेली असते. सावनी मात्र विचार करते, वा सावनी वा, आदित्यचा वापर करून तू जे काही या घरातल्याला नाचवतेस ना, एकदम नेक्स्ट लेवलचा आहे. इकडे तोपर्यंत मुक्ता आणि सागर त्यांच्या बेडरूममध्ये असतात. सागरने मुक्ताला आपल्या मिठीत घेतलेलं असतं. तितक्यात तिथे सावनी धाडकन एंटर करते आणि ह्या दोघांचा रोमांस बघून सावनीचा नुसता जळफळाट होतो. सागर आणि मुक्ता सावनीकडे पाहायला लागतात. सावनी सॉरी सॉरी म्हणून तिकडून निघून जाते. पण त्याच वेळेला सावनी आता मनाशी निश्चय करत असते की आदित्यचा वापर करून मला जे काही करता येईल ना या दोघांना वेगळं करायला, या घरात माझं स्थान मजबूत करायला, ते मी करणार. आणि सावनी फोनवरती कोणाला तरी सांगत असते की जोपर्यंत आधी माझ्या जवळ आहे ना हुकमाचा एक्का, तोपर्यंत या सगळ्यामध्ये मला कुणी कुणी काहीही करू शकत नाही, असं म्हणत सावनी या सगळ्यामध्ये आदित्यचा वापर करत असते. तोपर्यंत इकडे आता सागर सांगत असतो, बाद झालं, आधीसाठी म्हणा कुणासाठी म्हणा, मी आता सावनीला टॉलरेट करू शकत नाही आणि तुमचं तर यापुढे मी ऐकणारच नाहीये. बाद झालं आधीची नाटकं, आधीला पण समजायला पाहिजे की त्याच्या मनाप्रमाणे सगळं होणार नाही. हे सगळं करून तुम्ही आदित्यला उगाचच लाडावून ठेवू नका, मला चालणार नाही. आता आदित्य नाही आणि कुणी नाही, कुणाहीसाठी मी सावनीचं काही ऐकणार नाही, असं म्हणत सागरचा निर्णय मात्र ठाम असतो, तो सावनीच्या विरोधात असतो.